झालं चालू आहे.
साक्षीनं पाय दिलाय म्हणून सांग की आमची हौसा येड येड आहे.
ही नात आमची पैस येड नाही, शहाणा आहे, पण कळत नाही अजून काय व कुठे बी पाय देत आहे. भुंड्यावर पाय द्यायचा नसतो या. असं ही वापर तयार केला बघ.
आणि ही मुंड्यावर पाय देत आहे.
आता ही वाकोर तयार केलं.
आता ह्याला अगोदर लावून घे.
आता ह्याला लावून घ्याला. झालं का? लेवल झाली का आता बरोबर?
तसं कळत नाही. पाणी कुठे सोडणार तू?
कारण आ पाणी त्या कडाच्या कोपऱ्यात सोडायचं हिथं.
पाणी मग त्याचा आळ कर की पाणी सोडायला.
होय.
तो त्या दिला डोब्यावर पाय.
जरा बुंड्यावर पाय द्यायचा नसतो बाळा. तिथं का नाही ह्याच्यात आळ करून झाला. आता आळ लय करायचं नाही. पाईप सोडली का नाही?
बाहेर कर की बाहेर करायचं.
आ बाहेर करू मग आत येते.
आता ही काय करताय?
आता ही पाण्याची पाईप इथं सोडायची, मग ती पाणी पितंय, ह्याला पाणी जातंय वाकुऱ्याला. हिथनं थोडंसं फोडायचं. हे बघ, आता ही आळ केलं. हं, हे आता बाजूनं पाणी जाऊ नये म्हणून ही तुंबून घ्यायचं. इकडं पाणी जात नाही आता. ह्याच्यात पाईप सोडली की ह्याच्यातनं असं तसं जातंय बघा ही पाणी. आता ह्याला साखळी वाकूर म्हणायचं, साखळी पद्धतीचं. हे असं येतंय पाणी, परत हिकंड हे असं जातंय पाणी, तिकंड परत हे असं येतंय.
हे बघ की. नाही तर पाणी इथं.
हा, ही साखळी वाकूर म्हणायचं याला. ही किती बी मोठं असलं तर पाणी व्यवस्थित चांगलं पितंय.
मी नाही, मी चाललो आता.
आणि मुरून पाणी चांगलं मऊ, भुंड मऊ होते ती.
दिसेना का मग?
रताळाला मग 8 दिवसात एकदा पाणी दिलं तर चालतंय. असं येतंय इकडं, असं जातंय, परत तिकडं असं येतंय, असं करायला लागतं बघा हे.
आणि जर दिवसाला दिलं तर कसं होते सांग?
आ दिवसाला नाही, लई जास्त पाणी दिलं तर त्याची वाढ होत नाही व्यवस्थित.
दिवसाला दिलं तर.
म्हणून 8 दिवसातनंच एकदा पाणी द्यायचं त्याला. उन्हाळा असला तर 5-6 दिवसातनं, 4 दिवसातनं दिलं तर चालतंय. पण असं पावसाळ्याचं आठवड्यातनं 15 दिवसातनं ते पाऊस पडला असला तरी बी मग नाही दिलं तर चालतं पाणी, कारण पावसाचं पाणी त्याला मिळतं. हे झालं का तयार वाकुर माझा? आता तिथं थांबवले. आता ही याला कट करायचं.